आज आपल्याला गॅस न पेटवता उन्हाळी वाळवणातील एक पदार्थ तयार करायचा आहे आणि हा जो पदार्थ आहे तो मुलांच्या सर्वात आवडतीचा असणार आहे. एकदा बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता. फक्त पोह्याचा वापर करून आपल्याला मस्त असे कुरकुरे तयार करायचे आहेत. तर हे कुरकुरे बनवण्यासाठी एकदम सोपे आहेत आणि या कुरकुऱ्याची जी चव आहे ती देखील एकदम छान आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. ज्या पातळ पोह्याचा आपण चिवडा बनवतो ते एकदम पातळ असलेले पेपर पोहे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये भरपूर चुरी असते, त्याचबरोबर कचरा असतो आणि साळीचे काही कण देखील असतात. त्यासाठी आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. आता आपण हे पोहे चाळून घेतलेले आहेत. पोहे चाळल्यानंतर यामधील जे बारीक बुगा आहे किंवा यामधील जे काही साळीचे कण आहेत ते पूर्णपणे खाली पडत आहेत. सर्व पोहे आपण अशाच पद्धतीने चाळून घेऊया. तर बाकीचे राहिलेले जे पोहे आहेत ते देखील मी या ठिकाणी चाळून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये मी पोहे काढून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये पाणी टाकता क्षणीच आपल्याला पटकन यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. आपण पातळ पोह्याचा वापर केलेला आहे. पातळ पोह्याचा लगेचच लगदा होतो, त्यासाठी आपल्याला यामधील जे पाणी आहे ते लगेचच काढून घ्यायचं आहे. तर पोह्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि लगेच आपण हे पोहे एका चाळणीवरती काढून घेतलेले आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला हाताने थोडंसं दाबून काढून घ्यायचं आहे. चाळणी अशाच पद्धतीने आपल्याला एका भांड्यावरती ठेवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते देखील निथळून जाईल. पोहे आपण पूर्णपणे कोरडे करून घेतलेले आहेत. आता या पोह्याला आपल्याला झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजेच यामध्ये काही शिल्लक पाणी असेल ते देखील निथळून जाईल. आता या पोह्यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटांसाठी मी याला साईडला ठेवून देणार आहे. एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता हे जे पोहे आहेत ते थोडेसे कोरडे आणि सुके झालेले आहेत. आता आपल्याला हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये पापड खार टाकायचा आहे. पापड खार टाकणे गरजेचं आहे. आपल्याला या ठिकाणी पोह्याचे कुरकुरे तयार करायचे आहे आणि हे पोहे आपल्याला शिजवायचे देखील नाहीयेत. पापड खार टाकल्यामुळे आपले जे कुरकुरे ते छान फुलतील आणि छान खुसखुशीत देखील तयार होतील. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अर्धा चमचा पापड खार टाकायचा आहे. या पोह्याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे पोहे छान मिक्स करून घेतलेले आहेत. दुधाच्या थैलीचा वापर करून हे कुरकुरे तयार करायचे आहेत. या ठिकाणी मी एक दुधाची थैली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. या थैलीला आपण एका बाजूने छोटंसं होल करून घेतलेलं आहे. आता हे पोह्याचं जे तयार मिश्रण आहे ते आपल्याला पॉलिथिनमध्ये भरून घ्यायचं आहे. प्लास्टिक सीटवरतीच आपल्याला हे कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण एक प्लास्टिक सीट अंथरून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला हे कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडं लांबट आपण कुरकुरे तयार करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे कुरकुरे तयार करू शकता. थोडेसे लांबट तयार केले तर मुलांना खाण्यासाठी सोपे जातात. तर सर्व कुरकुरे आपल्याला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. सुकल्यानंतर हे कुरकुरे थोडे लहान आकारामध्ये तयार होतील, त्यासाठी आपल्याला थोडेशा मोठ्या आकारामध्ये तयार करून घ्यायचे आहेत. कडक उन्हामध्ये आपल्याला एक दिवस हे कुरकुरे छान वाळवून घ्यायचे आहेत.
एक दिवस कडक उन्हामध्ये मी हे कुरकुरे वाळून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पॉलिथिनवरून हे कुरकुरे सहजच निघत आहेत, अजिबात चिटकलेले नाही आहेत, सहजच हे पॉलिथिनपासून वेगळे होत आहेत. एकदम मस्त असे आपले पांढरे शुभ्र आणि लांब सडक आपले हे कुरकुरे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे कुरकुरे तळून देखील बघायचे आहेत. कुरकुरे तळण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचे, नंतरच आपल्याला हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. तेल जर तापलेलं नसेल तर हे कुरकुरे छान आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. त्यासाठी आपल्याला तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी थोडे थोडे कुरकुरे टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही याच्या आकारापेक्षा 3 ते 4 पटीने हे कुरकुरे फुलत आहेत. एकदम खुसखुशीत पांढरे शुभ्र आणि लांब सडक असलेले आपले हे कुरकुरे तयार झालेले आहेत. राहिलेले कुरकुरे देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही तेलात टाकताच आपले कुरकुरे छान फुलत आहेत. एकदम मस्त असे आपले खुसखुशीत कुरकुरे तयार झालेले आहेत. कुरकुरे आपले तयार आहेत. असे खाल्ले तरी देखील खूप मस्त लागतात. कुरकुऱ्याला आणखीन चटपटीत बनवण्यासाठी या कुरकुऱ्याला आपल्याला एक मसाला लावून घ्यायचा आहे. कुरकुरे थोडे मोठे आहेत त्यामुळे मी एका कुरकुऱ्याचे 2 भाग करत आहे. कुरकुरे आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरत आहे. तिखटाला कमी असते ही आणि या चटणीचा रंग छान असतो, तर दिसण्यासाठी आपले कुरकुरे छान दिसतील. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. मीठ आपण कुरकुरे तयार करताना टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये मिठाचा वापर करायचा नाहीये. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी भाजलेल्या जिऱ्याचं पावडर टाकून घ्यायचं आहे. काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ आणि चाट मसाला यामध्ये देखील मीठ असतं, त्यासाठी आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे. आता हे कुरकुरे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. या सर्व मसाल्याचं कोटिंग आपल्याला कुरकुऱ्याला छान लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मार्केटमधून आपण जसे कुरकुरे आणतो सेम त्याच रंगामध्ये आपले हे कुरकुरे तयार झालेले आहे. मुलं देखील आवडीने खात, मुलांच्या लक्षात देखील येणार नाही की आपण हे कुरकुरे घरी तयार केलेले आहेत. एकदम चटपटीत आणि मस्त चवीचे आपले हे कुरकुरे तयार झालेले आहेत. एकदा बनवून वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.